दिवस उगवल, कारण ह्या शाळेच्या आठवणी मला, कारण मी या शाळेला विसरू शकत नाही आणि शाळा मला विसरू शकत नाही. मी या शाळेत येऊन 2च वर्ष झाली, पण या शाळेने मला खूप खूप काही शिकवलं. आमच्या मैत्रिणी इतक्या मस्तीखोर की सांगू नका. सगळ्या सगळ्या खूप चांगल्या आहेत, पण त्यांना सोडून जावं असं वाटत नाही. किती जरी भांडत असल्या तरी त्यांना सोडून जाऊ वाटत नाही. आमच्या वर्ग शिक्षिका साळुंके टीचर ह्या तर मला मायेप्रमाणे मायेसारखं प्रेम करतात, पण आता त्यांना सोडून जाऊ वाटत नाही. कसं कसं सांगू की त्यांना सोडून असं जाऊ वाटत नाही, पण शेवटी ह्या शाळेतून आम्हाला जावंच लागेल. पण ह्या शाळेतून जावंच लागेल. त्या खूप चांगल्या आहेत. एके दिवशी आम्ही महेंदरगीला खेळ खेळायला गेलतो. तिथे माझे 100 रुपये हरवले होते, पण तिथे त्यांनी माझे पैसे म्हणून त्यांनी त्यांचे पैसे दिले. असे मायेसारखे प्रेम देणारे शिक्षक कसं सोडून जाऊ वाटेल असं एका लेकराला. या शाळेने मला खूप काही दिलंय. या शाळेत 2च वर्षात खूप काही शिकवलंय. आणि.